सुभाषित म्हणजे सुंदर रीतीनं सांगितलेला आणि जीवनात मार्गदर्शक ठरणारा अर्थपूर्ण असा शब्दसमूह. सुभाषिताच्या उच्चारणात एक लय असते, तालबद्धता असते आणि सुभाषित कानावर पडल्यावर त्याचं माधुर्य आपल्या अंतःकरणामध्ये पुरेपूररित्या ठसतं देखील. असंच एक सुभाषित, सुभाषित वैभव भाग सहा या अंतर्गत डॉक्टर हंसश्री मराठे या संस्कृत भाषेच्या तज्ज्ञ विदुषी आपल्यासमोर सादर करीत आहेत.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभायै. मुलांनो, शरीर निरोगी ठेवण्यासाठी रोज व्यायाम करावा हे वाक्य आपण मागच्या भागात वाचले. व्यायामाने नेमका काय फायदा होतो हे आपण आता बघूया. सुभाषितकार सांगतात, शरीरोपचय कांती गात्राणां सुविभक्तता दीप्ताग्नित्वम अनालस्यम स्थिरत्वम लाघवम रुजा. अर्थात व्यायामाने शरीर वृद्धिंगत तर होतेच, पण सुडौल होते, पचनशक्ती वाढून आळस नाहीसा होतो, त्रिदोष शुद्धी होते. सुभाषितकार पुढे व्यायामाचे आणखी फायदे सांगतात जे आपल्या सर्वांनाच हवे असते. सुभाषितकार सांगतात, व्यायामात लभते स्वास्थ्यं दीर्घायुष्यं बलं सुखम आरोग्यं परमं भाग्यं स्वास्थ्यं सर्वार्थ साधनम. म्हणजेच व्यायामाने लाभणारे स्वास्थ्य, बल, सुख, दीर्घायुष्य हे भाग्यच म्हटले जाते. स्वस्थ शरीरच महत्त्वाचे धर्मसाधन आणि अर्थसाधन देखील आहे. नीट चालता येत नाही, वागता येत नाही, हात वर करता येत नाही असे त्रास म्हातारपणामुळे होत असतील तर एक वेळेस ठीक आहे, पण जर लहान वयात होत असतील तर ती काळजी करण्यासारखी बाब आहे. अशा व्यक्तीने तर व्यायामाचा मार्ग धरलाच पाहिजे. प्रत्येकाला जर बालवयातच शरीराचे आरोग्य सांभाळणे जमले तर त्याला उतारवयात पण रोगांचा सामना करावाच लागणार नाही. तो निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकेल. तात्पर्य, शारीरिक स्तरावरील व्यायामाचे फायदे आणि महत्त्व जाणून त्याची अंमलबजावणी आपण दैनंदिन आयुष्यात रोज करायलाच हवी. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.